नमस्कार मंडळी, परत एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपलं channel Indian mom of trials अपर्णामध्ये. तर जसं तुम्ही बघितलं की काल आम्ही जस्ट गोव्याला पोहोचलो आहे आणि रात्रीसुद्धा आम्ही छान नाईट क्लबमध्ये वगैरे जाऊन आलो. मी आणि सारंग, इरानिया, श्रियान आणि आई बाबा हे हॉटेललाच थांबले होते. सो ते मी शूट नाही केलं, थोडा एन्जॉय केला, आम्ही जरा बाहेर गेलो. आणि आत्ता वाजले सकाळचे 9 आणि सारंग आणि आई बाबा, श्रियान हे सगळे गेलेत नाश्ता करायला. इकडे इरानिया आणि आम्ही म्हणजे मी, आम्ही असे तिघी जणी आत्ता जाणार आहोत नाश्ता करण्याकरिता. सो मी पूर्ण रेडी झालेली आहे आणि नंतर आमचा प्रवाससुद्धा सुरू करू. जरा 2-3 दिवस कंटिन्यू प्रवास असल्यामुळे जरा आवाजसुद्धा बसलेला आहे. इराचंसुद्धा म्हणजे इयर पेन खूप होतं आहे. सो तिलासुद्धा रात्रभर झोप तिची झाली नाही, त्यामुळे ती खूप चिडचिड करत होती. सो त्यामुळे मलासुद्धा जायला फार उशीर होतो आहे. 9 वाजता ॲक्च्युली 6:30 7 ओ क्लॉकला इथला नाश्ता सुरू होऊन जातो. तर तुम्हाला इथला 2 मिनटं बाहेरचा लुक दाखवते. सो आमच्या विंडोमधनं असं काहीसं लुक आहे आणि इथे ना, इथे दिसतं की नाही माहिती नाही बघा, इथे असं छान स्विमिंग पूलसुद्धा आहे. आणि मी स्विमिंग कॉस्ट्युम वगैरे सगळे आणलेत, पण तेवढा वेळ नाही आमच्याकडे आज तरी नाही. बघूया उद्या निघण्यापूर्वी जर वेळ मिळाला तर नक्कीच जाऊ. डन. सो आता इकडे इराला मी सकाळी गरम पाणी दिलं प्यायला, जेणेकरून तिला जरा बरं वाटावं. तर आता चला निघूया आपण. ये बाळा. तर आता मी इकडे एक मिनिट, एक मिनिट, निया निया तू काय करत होती इथे? इथे कर ना एकदा एकदा, प्लीज प्लीज प्लीज. इथे ना हिचा काहीतरी डान्स सुरू होता आणि इकडे माझी निया आणि इकडे इरा. <laughs> जायचं निघायचं?
हो.
ओके चला चलो. सो मी मोबाईल विसरले ॲक्च्युली. मोबाईल
आई.
सॉक्स असू दे बाळा, तुझे शू खाली आहे, सॉक्स खराब होईल. शूज ॲक्च्युली आजी आजोबांच्या रूममध्येच ठेवलेत आणि आजी आजोबा गेलेत खाली. आणि पूर्ण रूममध्ये असा पसारा आहे, हे बघा पूर्ण रूममध्ये पसारा, कारण आत्ता ते क्लिनिंगला येणार. म्हणजे प्रत्येक लाईटमध्ये ना चेहरा वेगळा दिसतो. सो आत्ता ते क्लिनिंगला येणार, त्यामुळे मग तसंच ठेवलंय. आणि आता मी निघते. तर इकडे आहे आपली रूम ही आणि इथलं बघा हा आहे व्ह्यू. सो असं काहीसं आपल्या छान विंडोमधनं सुद्धा दिसतं. आणि माझा लुक असा आहे. So I just wore this simple dress wear केलेला आहे अगदी. आणि इरानिया इकडे. <laughs>
माझा खूप मोठा आहे.
तुझा खूप मोठा आहे, तसं करायचं नसतं बेटा, स्ट्रेच होतो.
आणि आत्ता मी इथे नाश्ता करायला आलो आहे आणि नाश्त्यामध्ये तुम्ही बघू शकता किती सारे पदार्थ आहेत. सो डोसा म्हणू नका, इडली, डोसा, कपकेक्स चहा, कॉफी सगळं होतं आणि आम्ही सगळं मस्त खाऊन आमच्या प्रवासाला परत एकदा सुरुवात केली. मुलांना खरं तर कपकेक्स वगैरे फार आवडतात, त्याच्यामुळे त्यांच्या आवडीनुसार आम्ही हे सगळं सुरू केलं आणि आम्ही गेलो आम्हाला जे काही नेक्स्ट स्पॉट बघायचा होता तिथे दूधसागर बघण्याकरिता. पण इथे आल्यानंतर कळालं की आम्हाला लेट झालं आहे. ॲक्च्युली इथल्या ज्या गाड्या आहेत या फक्त 2 वाजेपर्यंतच त्या स्पॉटपर्यंत जातात आणि आम्हाला इथे पोहोचायला 3 वाजले. त्यामुळे हा जो प्लॅन आहे आमचा फ्लॉप झाला. सो आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो, कारण तेव्हासुद्धा आम्हाला बरेचसे स्पॉट कवर करायचे होते. त्यामुळे मग आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आणि आत्ताच आलेलो आहोत स्पायसेस फार्म बघण्याकरिता.
तर आत्ता आम्ही आलेलो आहोत मेलॉनला आणि इथे ना खूप साऱ्या स्पायसेस अँड बरंच काही आहे बघण्यासारखं. सो 4 टाईप्स मध्ये हा एरिया कवर होतो. तर तिथे आलो आहोत. जसं आम्ही दूधसागरला गेलेलो, पण तिथे एक आहे की 2 वाजतानंतर ना की तिथल्या गाड्या बंद होतात, त्यामुळे आम्ही पोहोचलेलो 3 वाजता. सो आम्हाला ते बघता आलं नाही. सो रिटर्न जर्नी परत सुरू केली आहे. इकडे सारंग नाव लिहित आहेत. इथे येण्याची काहीच एंट्री नाही, तुम्ही बाहेरच पार्क करू शकता. पार्किंगलाही बरीच जागा आहे आणि आत आल्यावर फक्त तुम्हाला तुमच्या नावाची नोंदणी करावी लागते. आणि हा जवळजवळ 37 एकरमध्ये हा एरिया कवर आहे आणि यामध्ये ना जसं बायोडायव्हर्सिटी पार्क मेलॉन हे नाव आहे. तर चला जाऊया, बघूया काय आहे आत. <laughs> आणि सारंग कंटिन्यू ड्रायव्हिंग करताय. कसं वाटतंय तुम्हाला?
ह्युमिड ह्युमिड वाटतंय, हिवाळा वाटत नाही.
अजिबात हिवाळा वाटत नाहीये, पण इथे इतकी ग्रीनरी आहे ना, इथे बघून डोळ्याला थंड वाटतंय जरा.
मजा येते. हो, सावलीत छान वाटत.
खूप ग्रीनरी आहे, हे बघ. खूप जास्त ग्रीनरी आणि रस्त्यांच्या कडेला सुद्धा इतकी छान झाडे आहेत ना.
माती आहे इकडे, माती आहे, जाऊ.
तर सगळ्यात आधी इथे आहे बटरफ्लाय पार्क आणि याच्या आत गेल्यानंतर बघायला कळेल काय आहे. चला चला इरानिया, श्रियान, चला चला. हाय. सो आमच्या हिराला अजिबात बरं नव्हतं, त्यामुळे ना आज आम्हाला लेट झालेलं. हो ना इरा, आता बरं वाटतंय बाळा? इरा लुक ॲट मी. काय आहे तिकडे? इरा माझ्याकडे बघ, बरं वाटतंय आता? चला
मला तिकडे.
चला बघूया काय काय आहे. आणि इथे ना खरं सांगायचं तर आल्या आल्या ही जी ग्रीनरी बघून मन इतकं शांत होतं. हे बघा फुलं छोटी आणि कंटिन्यू क्लिनिंग सुरू आहे. जसं बटरफ्लाय पार्क इथनं एंट्री केल्यानंतर इथे असे बटरफ्लायज काढलेले आहेत. हो बाळा आली, फोटो घेऊ तुझा. ओके, सो इथे असं आहे. मी आत्ता पटकन माझ्या इराचा फोटो घेते. तर सारंग तिकडे वर चाललेत.
तर इथे ॲक्च्युली हा व्ह्यू पॉईंट आहे, वर जाऊन तुम्हाला दिसेल अजून की किती छान दिसतं इथे हा पार्क जो आहे तो. तर सारंग गेले तिथे, हे बघ त्यांचं सुरू आहे. हा झाला पहिला पार्ट. सेकंड पार्ट जो आहे तो स्पायसेसचा आहे. सो एक सहकारी स्पायसेस म्हणून पण आहे इथे. तर तिथे ना खूप जास्त स्पायसेसचं आहे, म्हणजे खूप सारे स्पायसेस तुम्हाला बघायला मिळेल. पण इथे विशेष जे स्पायसेस असतात ना तेच आहे. तर आम्ही इथलं सुद्धा बघू आणि वेळात वेळ काढून तिथे सुद्धा जाण्याचा नक्कीच प्रयत्न करू. बघूया कसं मॅनेज होतं ते, कारण आपण दुसऱ्या सिटीमध्ये आणि दुसऱ्या राज्यात असल्यावर वेळ मॅनेज करणं पण फार कठीण असतं. आणि इथला एकही रस्ता माहिती नसताना गुगल मॅपच्याद्वारे आम्ही सगळा हा प्रवास करतो आहोत आमचा. तर तिथं ते बघताहेत की कसं दिसणार म्हणून. तर आम्ही अगदी वेळेत घरून निघालो होतो, पण इराचं जे आहे ना रात्रभरापासून खूप जास्त कान दुखत होता आणि त्यामुळे तिचं अक्षरशः रडणं सुरू होतं. कंटिन्यू ती रडत होती, रात्रभर ती रडली. आणि इथे ना डॉक्टर आमच्या लोकेशनपासनं जिथे आम्ही थांबलो रेडिसन ब्लू, तिथनं 45 मिनिट्स लागणार होते पोहोचण्यासाठी, पण डॉक्टरसुद्धा अवेलेबल नव्हते त्याच रात्री. त्यामुळे आम्हाला रात्र तशीच काढावी लागली. माझ्याकडे मेडिसिन नेहमी असतात. मी नेहमी सांगत असते की जेव्हाही ट्रॅव्हलिंगमध्ये मी जाते तेव्हा मेडिसिन्स असतात. सो माझ्याकडे मेडिसिन्स होत्या, त्या मेडिसिन मी दिल्या. तिला जरा वेळ झोप लागली, पण तरीसुद्धा तिची पाहिजे तशी झोप नाही आणि सकाळी उठल्यावर परत कान म्हणजे दुखायला सुरू झाला. त्यामुळे आम्ही सकाळी नाश्ता केला आणि लगेच तिला हॉस्पिटलला घेऊन गेलो. तर आम्ही तर आमची कामं सगळे वेळेत केली, पण हॉस्पिटलला फार वेळ लागला. त्यामुळे काय झालं की आम्हाला तिथनं निघून दूधसागरला पोहोचण्यासाठी 3 वाजले. आणि अशा तऱ्हेने मग आमचा जो काही प्लॅन होता तो थोडा फ्लॉप झाला. पण सगळ्यात महत्त्वाचं हे वाटतं की माझी इरा आता हसते आहे, तिच्या चेहऱ्यावर स्माईल आहे. रात्रभर ती रडत होती, पण आता ती खूप छान हसते, जरा बोलते आमच्याशी. हॉस्पिटलला घेऊन गेलो, त्यानंतर लगेच मेडिसिन वगैरे आम्ही तिला लगेच दिलं, त्यामुळे छान वाटतंय. ठीक आहे, दूधसागर जे आहे हे आम्ही आज नाही बघू शकलो. तर तेच सांगायचं की 2 वाजेपर्यंतच तिथल्या गाड्या सुटतात. सो जो कोणी जाणार असणार किंवा जे कोणी जाऊन आले त्यांना माहिती आहे, पण जे कोणी आता नवीन जाणार असणार गोव्याला त्यांना सांगते की दूधसागरला जेव्हा आपण जातो तेव्हा तिथलं फक्त 2 वाजेपर्यंतच त्यांच्या गाड्या त्या सोडतात तिथनं 40 गाड्या. आफ्टर that ते स्टॉप करतात आणि आम्हाला 3 वाजले होते, त्याच्यामुळे आम्हाला नाही जाता आलं. तर चला आता नेक्स्ट इथला एरिया कुठला आहे तो कवर करतो. त्यानंतर आम्ही सगळे ते मंदिरंसुद्धा जाणार आहोत. सो इथले काही मंदिरंसुद्धा आम्ही बघणार आहोत आणि बरंच काही प्लॅनमध्ये आहे. पण जसं सांगितलं की दूधसागरसुद्धा एक छान प्लॅनिंगमध्ये होतं की सकाळी उठून नाश्ता करायचा आणि पटकन दूधसागर बघायला जायचं, ते नाही शक्य झालं. असेच काही प्लॅन आपले विस्कटत असतात, पण कधी कधी ते गरजेचे सुद्धा असतात, कारण इराला हॉस्पिटलला नेणं जास्तच गरजेचं होतं त्यामुळे. तर चला आता सारंग अगदी वरच्या टोकाला गेले, तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला दाखवते सारंग कुठे आहे. अगदी वरच्या टोकाला तिथे आहे सारंग. कुठे गेलेत ते मला यात कव्हर पण नाही करता येत. हा बघा, सारंग इथे गेलेत, सारंग आणि दिसणार पण नाही. आणि आता ते उतरतायत. Let me show you. हे बघा, हे बघा. सो इतक्या वरून त्यांनी व्ह्यू पॉईंट बघितलाय. ॲक्च्युली तो व्ह्यू पॉईंट आहे, तिथनं हे सगळं दिसतं. चल झालंय तुमचा फोटो काढून.
आई, पण तिचं इकडे एकटं आणि तिकडे एकटं नाही काढलं.
अगं पण सेमच आहे ना, ही बटरफ्लाय काय आणि ती बटरफ्लाय काय.
मला इकडं.
तुझं एकटीच इथे परत काढू. आता तुला बरं वाटतंय. <laughs> रात्रभर माझं पाखरू रडलंय आणि आता तिला बटरफ्लायच्या तिथे बसून फोटोज काढायचे. बघा, बराच एरिया कव्हर केला, पण इथे ना बटरफ्लाय आणि ही ग्रीनरी बघितली तर बाकी इतकं विशेष मला नाही वाटलं. सो बाकी जे स्पायसेस वगैरे होते ना तिथे फक्त हळदच होती. सो त्यामुळे आता आम्ही आमच्या नेक्स्ट डेस्टिनेशनला चाललेलो आहोत. काय बघणार आहोत आता तर खरं तर आमचा लाईनअप प्लॅनमध्ये जे आहे ते आहे मंदिर. सो मंदिरात जाणार आहोत, शांतादुर्गा मंदिर आणि मंगेशी मंदिर. सो आम्ही आता तिथे जात आहोत. चला.
तर आता आम्ही इथे आलेलो आहोत मंदिरात जाण्याकरिता आणि मंदिराच्या सुरुवातीला साईडला असे छान छोटे छोटे शॉप्स आहे. तर इथे बरंच काही आहे, पण त्यातल्या त्यात आम्हाला मिळालं छान असा उसाचा रस. त्यामुळे आम्ही इथनं छान पहिलेच उसाचा रस घेतला आणि गोव्यात जेव्हा आम्ही एंट्री केली तेव्हासुद्धा पहिल्यांदा उसाचा रस घेतला आणि मंदिरात जातानासुद्धा. तर हा काहीसा बाहेरचा परिसर आहे मंगेशी संस्थान, तुम्ही इथे बघू शकता. आणि इथे सुद्धा ना असं होतं की तुम्ही व्हिडिओज फोटोज नाही घेऊ शकत, विशेषतः मंदिराच्या आतला भाग तर तो मी तुमच्याशी शेअर नाही करू शकत, पण मंदिराचा परिसर नक्कीच शेअर करायला आवडेल. आणि हा सूर्य अजून छान वाटत होता. तर इथे आम्ही छान आमचे चप्पल्स वगैरे काढल्यात आणि दर्शनासाठी गेलो. मुलांना दर्शनासाठी घेऊन जाताना अजून छान वाटलं. पण इथे सुद्धा एक असं होतं की तुम्हाला दर्शन घेताना ट्रेडिशनल कपडेच घालायचे आहेत. त्यामुळेच जेव्हा हॉटेलमधनं निघायचं होतं तेव्हा मी स्पेशली लॉंग ड्रेस घातलेला, कारण मला माहिती होतं की लाईनअपमध्ये जे आहे आमचा प्लॅन त्यामध्ये मंदिरसुद्धा आहे. त्यामुळेच मग मी छान असा लॉंग ड्रेस वेअर केला आहे.
वाव,
फ्रूट
मला पण.
देणार देणार, गाडी आहे बाजूला.
कशी आहे टेस्ट? मला सांगाल टेस्ट कशी आहे?
छान आहे, मस्त.
मस्त आहे.
खाऊन बघ तू.
आंबट आहे ना?
थांब, मी तुला पण दाखवतो.
आंबट आहे,
आंबट आहे.
<laughs> कसं आहे बाळा, मजा आली?
आंबट.
खूप जास्त आंबट आहे. आणि ना मी जस्ट आता शॉपिंग पण केली आहे इथनं. गोव्यात आला तर थोडा ना थोडा काहीतरी घ्यायला पाहिजे.
या.
चलो जाऊया. आता ऑलरेडी 5:30 झालेले आहे.
चला, let's go, let's go. Shriyan इकडे हो.
चल.
तर दर्शन झाल्यानंतर आत्ता आम्ही चाललेलो आहोत बीचवर. दिवसभरांचा ट्रॅव्हलिंग केल्यानंतर बीच साईड बसायला अजून छान वाटतं म्हणून इथे आलो आहोत. आणि हे आहे गोव्यातलं फेमस बीच, कंडोलिम बीच. आणि तुम्ही इथे बघू शकता किती रश आहे तो. खरं तर Saudi Arabia तसुद्धा फार बीच आहेत आणि तिथे आम्ही नेहमी जात असतो. तरीसुद्धा गोव्याला आल्यानंतर बरेच जण का म्हणतात की जायचं असेल कुठल्या बीचवर तर ते गोव्याच्या बीचवर जायला हवं, हे इथे आल्यानंतरच कळतं. इथले शॉप्स आणि इथली मज्जा काहीतरी वेगळीच आहे. आणि खरं तर इथे ना ही ज्या समुद्राच्या येणाऱ्या लाटा, बॅकग्राऊंडचं म्युझिक, इथले लोक, यामुळे अजूनच हा आनंद द्विगुणित होतो. दिवसभर आम्ही ट्रॅव्हलिंग केलं, त्यानंतर इथे आल्यानंतर खूप असं रिलॅक्स वाटलं. तसंच इथे एक काकू होत्या, त्या केसांना छान असं कलरफुल काही लावून देत होत्या. सो म्हटलं हे सुद्धा करून बघावं काहीतरी, आपण नेहमी करत नाही. सो इथे आल्यानंतर हा सुद्धा चान्स मी सोडला नाही आणि इथे आल्यानंतर माझ्या केसांना मी ही हेअरस्टाईल करून घेतली. इरानियाला सुद्धा फार आवडलं हे. सो इरानियासुद्धा मला बोलले की आई मला करून हवं आहे, पण तोपर्यंत या काकी चालल्या गेलेल्या. आणि हे खूप छान वाटत होतं मला दिवसभर हे सगळं केल्यानंतर इथे बसून. आणि तुम्हाला माहिती आहे का, आमच्या बॅकग्राऊंडला ना जिथे इथे छान असे छोटे छोटे स्टॉल आहेत, तिथे छान सॉंग्स वाजत होते आणि खरंच खूप मस्त वाटत होतं. ही जी हवा आहे आणि तिथला येणारा तो लाटांचा आवाज अजूनच काही मस्त वाटत होता. आणि इथे मुलं बघा त्यांची त्यांची खेळायला लागलेली आहे, बबल्स जे आहेत ते खेळत आहेत. आणि अशा तऱ्हेने आमचा असं छान असा दिवस गेला. खूप छान वाटलं खरं तर. दूधसागर आम्ही मिस केलं असलं तरी इथे आल्यानंतर आमचा हा जो आहे दिवस अगदी छान गेला असं वाटतंय. तर चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. आशा करते आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल. व्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढल्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.